नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग. तर हा ब्लाऊज आहे तीस साईजचा आहे. तर याची छातीची घडी येणार आहे. बघा, तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर साडेसात ही छातीची घडी येणार आहे. त्यात दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. तर पूर्ण घडी किती इंचाची येणार आहे? नऊ इंचाची. नऊ इंच ही छातीची घडी घ्यायची आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे साडेबारा इंच. त्यात आपल्याला समोरच्या भागासाठी दीड इंच घ्यायचा आहे आणि पाठीमागच्या भागासाठी एकच इंच घ्यायचा आहे, कारण की समोर ही टक्स मारण्यात आपलं थोडं अंतर कमी होणार आहे आणि क्रॉसपट्टी जोडले त्याच्यात थोडं अंतर जाणार आहे, म्हणून आपल्याला पुढच्या साईडला अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर तयार ब्लाऊजची उंची साडेबारा आहे, तर त्यात मी दीड इंच मिळून चौदा घ्यायचा आहे आपल्याला. चौदा इंच उंची आहे, तयार साडेबारा आहे आणि दीड इंच जास्त घेतलेला आहे मी. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे सव्वा दोन इंचावर. तर आता पूर्ण आपलं तयार शोल्डर किती येणार आहे, तीन इंच येणार आहे. शोल्डर येणार आहे तीन इंच आणि गळा रुंदी येणार आहे सव्वा दोन इंच. तर आता इथं काय करायचं आहे, तर गळ्याची उंची टाकायची आहे. समोरचा गळा हा पाच इंचाचा आहे आणि खाली इथं अडीच इंच घ्यायचा आहे. अडीच इंचाच्या आतमधून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. वरच्या साईडला आपण सव्वा दोन इंच घेतलेला आहे. तर असा हा गळा काढायचा आहे याच्यामधून आपल्याला आता. तर इथं काय करायचं आहे, अर्ध्या इंचाच्या आतमधून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला समोरचा गळा. आता शोल्डर घेतलेला आहे पूर्ण सव्वा पाच इंच. तर इथं खाली बघायचं आहे आपल्याला सव्वा पाच इंच कुठे येते, तर इथं सव्वा पाच इंच आलेला आहे. इथं काय करायचं आहे आपल्याला, मुंडा टाकायचा आहे. मुंड्याची उंची आहे साडेपाच इंच. साडेपाच इंच मुंड्याची उंची घ्यायची आहे. इथं मुंडा टाकायचा आहे साडेपाच इंचावर. बघा, साडेपाच इंचावर मी मुंडा टाकलेला आहे. शोल्डर आहे पूर्ण सव्वा पाच इंच आहे, गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच आणि इथं शोल्डर आपलं येणार आहे तीन इंच. आता इथं छातीची घडी किती आहे आलेली आहे आपली, तीस साईजचा हा ब्लाऊज आहे.
तर साडेसात ही, ही आपली छातीची घडी आहे साडेसात इंच. तर त्या दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला. इथं आपल्या ब्लाऊजच्या फिटिंगचा भाग येणार आहे आणि ही आपल्याला उरलेला अंतर ही शिलाई मार्जिन येणार आहे. इथं दीड इंच दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. तर आपल्या पूर्ण छातीची घडी आलेली आहे नऊ इंच. नऊ इंच छातीची घडी घ्यायची आहे. बघा नऊ इंचावर छातीच्या घडीचा माप टाकलेला आहे. तर खाली काय करायचं आहे आपल्याला नऊ इंच घ्यायचं आहे खालच्या साईडनेही. कधी कधी काय होतं माहिती आहे का, कुणाकुणाची कंबर कमी असते, तर कमी ज्यांची कंबर कमी असेल तिथं आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. पण ही फिटिंग सरळमध्ये आलेली आहे म्हणून मी इथं काय कमी केलेलं नाही, खालच्या साईडने नऊ इंचच घेतलेला आहे. तर ही रेषा जोडून घ्यायची आहे आपल्याला, अशी रेषा जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही मापं टाकून झालेली आहेत आता आपले. तर इथं आता काय करायचं आहे आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर समोरच्या भागाचा हा एक इंचावर द्यायचा आहे आणि पाठीमागचा हा दीड इंचावर द्यायचा आहे. बघा समोरचा एक इंचावर दिलेला आहे आणि बॅक साईडचाही दीड इंचावर दिलेला आहे. तर याला आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याला. बघा असा गोलमध्ये आकार आला पाहिजे. तर इथं आपलं दीड इंच कुठं आलेलं आहे बघा, फिटिंगचं अंतर इथं आहे. तर इथून आपल्याला द्यायचा आहे, असा गोलमध्ये आला पाहिजे. तर ही समोरचा झाला, हा झाला मागच्या साईडचा. इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं मुंड्याला आकार देऊन झालेला आहे. मुंड्याला आकार दिलेला आहे एक इंचावर आणि पाठीमागचा आहे दीड इंचावर. तर हा पेपर डबल आहे, तर मागचा आणि पुढचा भाग एक साथ कट करून दाखवणार आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीचा आहे ज्या साईडने काच बटन पट्टी आहे त्या साईडला साडेतीन इंच घ्यायचं आहे, साडेतीन इंच घेतलेला आहे बघा इथं. आणि ह्या साईडला या साईडला घेतलेला आहे पावणे तीन इंच. बघा अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचे माप टाकायचे आहे आपल्याला. आता इथं क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. ज्या कोणी मैत्रिणी नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर क्रॉसपट्टीचा माप अशा पद्धतीने टाकायचा आहे. ही जी बाजू आहे ही आपली फिटिंगची बाजू येणार आहे, फिटिंग ह्या साईडला येणार आहे आणि या साईडला काच बटन पट्टी येणार आहे. तर ही राहणार आहे आपली इथं शिलाई मार्जिन राहणार आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, आता टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथं शोल्डरचा सेंटर घ्यायचा आहे आणि याच्या सेंटरमधून आपल्याला इथं टक्स टाकायचा आहे. तर बघा इथं येणार आहे. आता इथून काय करायचं आहे, याचा सेंटर धरायचा आहे आणि मग इथला टक्स टाकायचा आहे. तर टक्स टाकायचा आहे आपल्याला उभा दोन इंचाचा.
उभा टक्स हा दोन इंचाचा टाकायचा आहे. इथं काय करायचं आहे, दीड इंच घ्यायचा आहे. काच बटन पट्टीच्या साईडला दीड इंच घ्यायचा आहे, दीड इंच. आणि इथून काय करायचं आहे, इथं अडीच इंचावर एक टक्स मारून घ्यायचा आहे या साईडचा. बघा अडीच इंचावर मी असा टक्स मारलेला आहे. आता ह्या साईडला किती इंचावर घ्यायचं आहे, तर या साईडला पण दीड इंचच घ्यायचं आहे आणि दीड इंचापासून इकडं असा टक्स येणार आहे. त्या दीड इंचापासून इकडं पावणे चार इंचावर एक असा टक्स मारून घ्यायचा आहे, असा एक टक्स मारायचा आहे. बघा अशी ही तीन टक्स झालेले आहेत. तर आता या साईडने एक आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर इकडचा टक्स हा तीन इंचावर घ्यायचा आहे, मुंड्याकडून आलेला टक्स हा तीन इंचावर घ्यायचा आहे. तर याचा अंतर हे ज्या त्या मापानुसार कमी जास्त होणार आहे. हा लहान मापाचा ब्लाऊज आहे, तर असा हा याचा सेंटर येणार आहे. बघा अशा पद्धतीने मैत्रिणींनो, अशा पद्धतीने टक्स टाकून झालेले आहेत. तर तुम्हाला ही टक्स जशास तसं शिवून घ्यायचे आहेत. तर इथला टक्स हा अर्ध्या अर्ध्या इंचावर असा आला पाहिजे धरण्यात आपल्याला शिवण्यात, आणि इकडचे म्हणजे थोडं थोडं कमी अंतर धरायचं आहे, जास्त अंतर धरून शिवायचं नाही, असं एवढं अंतर धरायचं आहे. आणि मग तुम्हाला टक्स मारून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आता फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. तर हा साधा सिंपल फोर टक्स ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजवरून माप कशी घ्यायची ती याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही Sarika fashion या चॅनलवर जाऊन चेक करा. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर मी खालचा पेपर हा साईडला घेणार आहे आणि इथे एक अशी टीक कट करून घेणार आहे, कारण की काय करायचं आहे आपल्याला क्रॉसपट्टी कट करायची आहे. क्रॉसपट्टी कट केल्याच्या नंतर हा गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. समजत नसेल तर विचारत चला. तर हा गळा कट करून झालेला आहे समोरचा, आणि हे मागच्या मुंड्याचा आकार हा कट करून साईडला टाकायचा आहे. तर मुंड्याला आकार ही इथे एक इंचावर दिलेला आहे.
तर हा समोरचा पार्ट तयार झालेला आहे. तर आता बॅक साईडची कटिंग दाखवणार आहे. तर मागचा गळा आहे सात इंच, गळ्याची उंची सात इंच आहे. तर खाली आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. वरी सव्वा दोन इंच घेतलेला, गळा रुंदी ही सव्वा दोन घेतलेली आहे आणि गळ्याची खालची रुंदी इथं अडीच घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. हा असा गळ्याला आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर मैत्रिणींनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब. तर मागच्या साईडला मी अर्धा इंच ही समोरचा आणि मागचा पार्ट एक साथ काढलेला होता. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच कट करून साईडला टाकायचं आहे. बघा, अर्धा इंच कट करून साईडला टाकायचं आहे खालच्या पेपरचं. समोर मी दीड इंच घेतलं होतं, पाठीमागं आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तीस साईज फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग झालेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजवर पेपर पॅटर्न कसं ठेवायचं आणि ते कसं कट करायचं या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फोर टक्स ब्लाऊजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा.